Hadgaon Himayatnagar मतदारसंघाचे माजी आमदार Madhavrao Patil Jawalgaonkar यांचा वाढदिवस साजरा. Hadgaon Himayatnagar विधानसभेचे माजी आमदार Madhavrao Patil Jawalgaonkar यांचा वाढदिवस त्यांच्या मूळ गावी जवळगाव येथे मोठ्या उत्साहात कार्यकर्त्यांकडून साजरा करण्यात आला. याप्रसंगी मतदारसंघात विविध ठिकाणी विविध उपक्रम राबवण्यात आले. जवळगाव येथे वाढदिवसानिमित्त सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याचेही पाहायला मिळालं. त्याचबरोबर वाढदिवसाला हदगाव येथील नवनिर्वाचित नगरसेवक यांचीही उपस्थिती होती.
Hadgaon Himayatnagar तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार आदरणीय Madhavrao Patil Jawalgaonkar यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने संपूर्ण Hadgaon Himayatnagar मतदारसंघाच्या वतीने कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. त्यांना उदंड आयुष्य, दीर्घायु आणि दैदिप्यमान आयुष्य प्रदान हो अशी आई तुळजाभवानी आणि श्री स्वामी समर्थाच्या चरणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी प्रार्थना करण्यात आलेली आहे. साहेबांची राजकीय, सामाजिक प्रगती उत्तरोत्तर हो हीच शुभकामना या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सद्इच्छा रूपी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हदगाव येथे क्रिकेटचे खुले सामने ठेवण्यात आलेले आहेत. तसेच आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व नगरसेवक, त्यांचे सहकारी, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. मी या निमित्ताने त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो ही स्वामी समर्थाकडे प्रार्थना करतो.